वर्षांनी मान्सून नियोजित वेळेच्या चार दिवस आधी मान्सून यंदा वेळेआधीच दाखल होणार असल्याची चिन्हे निर्माण झाली आहेत नैऋत्य मान्सून दक्षिण अंदमान समुद्र दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागराच्या काही भागात आता आहे निकोबार बेटांवर तेरा मे पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे येत्या चार ते पाच दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्र मालदीव कोमोरिंग क्षेत्राच्या काही भागात येणार आहे ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ के एस होसळीकर यांनी याबाबतची माहिती दिली आहे भारतीय हवामान विभागाने दोन दिवसांपूर्वी केरळ मध्ये वेळेच्या चार दिवसांपूर्वी मान्सून येणार असल्याचे म्हटले आहे नंतर वर्षांनी मान्सून नियोजित वेळेच्या दिवस आधी येणार आहे सध्या मान्सून दक्षिण अंदमान बेटावर आला आहे पंधरा मे नंतर त्याची प्रगती वेगाने होणार आहे त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करेल आणि श्रीलंकेचा काही भाग दक्षिण बंगाल उपसागराचा काही भाग संपूर्ण अंदमान बेट व्यापणार आहे केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची तारीख एकतीस मे आहे परंतु यंदा सत्तावीस मे रोजीच मान्सून पोहोचणार आहे गोव्यामध्ये पाच जून तर महाराष्ट्रातील किनारपट्टी भागात सहा जून पर्यंत मान्सून येण्याची शक्यता आहे भारतीय हवामान विभागाने या वर्षी सरासरी जास्त पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे एकशे सहा टक्के पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे पावसासंदर्भात भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला अंदाज दोन वगळता गेल्या वीस वर्षात बरोबर ठरला यंदा अल नीनो किंवा ला निना याबाबत कोणतीही परिस्थिती उद्भवणार नसल्याचे म्हटले आहे अशाच महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकशा टी व्ही न्यूज चॅनल आणि आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका